अमरावती मॅरेथॉन असोसिएशनतर्फे आयोजित आठव्या अमरावती हाफ मॅरेथॉन स्पर्धेत राज्यभरातून आणि राज्याबाहेरून तब्बल तीन हजाराहून अधिक धावकांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा एकवीस किलोमीटर हाफ मॅरेथॉन, दहा किलोमीटर पॉवर रन तसेच पाच किलोमीटर फिटनेस रन आणि मुलांसाठी स्वतंत्र पाच किलोमीटर अशा चार गटात घेण्यात आली. स्पर्धेचा शुभारंभ सकाळी सहा वाजता शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्रांगणातून करण्यात आला. एकवीस किलोमीटरची धाव पंचवटी मार्गे welcome point, Biyani चौक, गाडगेबाबा मंदिर, कटोरा नाका, पोटे इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जाऊन पुन्हा महाविद्यालयात परत आली. दहा आणि पाच किलोमीटरच्या धावा याच मार्गाने पार पडल्या. धावपटूंना मदत म्हणून संपूर्ण मार्गावर पाणी, आरोग्य सहाय्य आणि वेदनाशामक स्प्रेची सोय करण्यात आली होती. वाहतूक व्यवस्थेसाठी पोलीस विभागाने विशेष बंदोबस्त ठेवला होता. नागरिकांनीही या मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद देत रस्त्याच्या कडेला उभे राहून धावपटूंना प्रोत्साहन दिले. अमरावतीत रन फॉर हेल्थ अँड युनिटीचा संदेश देत ही मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पडली.
अ, आज अमरावती हाफ मॅरेथॉनची सकाळी सहा वाजता बी पी एड कॉलेजच्या ग्राउंडवरून सुरुवात झाली. यामध्ये एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन, दहा किलोमीटर पॉवर रन, मुलांसाठी पाच किलोमीटर व वरिष्ठांसाठी पाच किलोमीटर अशा चार कॅटेगरी होत्या. हाफ मॅरेथॉन सहा वाजता सुरुवात झाली. अ, दहा किलोमीटर सव्वा सहा वाजता, पाच किलोमीटर साडेसहाला सुरुवात झाल्या. यामध्ये अ, जो रूट होता तो बी पी एड कॉलेजपासून welcome point, welcome पॉईंटपासून बियानी स्क्वेअर, बियानी स्क्वेअरनंतर government girls high school, government girls हायस्कूलपासून फ्लायओव्हरवरून शेगाव नाका, कठोरा नाका आणि कठोरा नाक्यावरून पोटे कॉलेज रोडनी पोटे कॉलेजजवळून यू टर्न असा ह्या मॅ हाफ मॅरेथॉनचा रूट होता. या मॅरेथॉनच्या दरम्यान सर्व स्पर्धकांना पाणी, एनर्जेल, केळी ह्या सर्वचा पुरवठा करण्यासाठी रोडवर चार ठिकाणी वॉटर स्टेशन्स होते. अ, welcome पॉईंटला, अ, जिजाऊ माताच्या जवळ दुसरा गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या ठिकाणी आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी चौथं वॉटर स्टेशन होतं. ते तीनशे पंचवीस रनर होते. दहा किलोमीटरमध्ये सहाशे रनर्स होते. अ, मुलांच्या कॅटेगरीमध्ये तेराशे पन्नास रनर्स होते आणि जे वरिष्ठांसाठी पाच किलोमीटर फिटनेस रन होता त्यामध्ये सातशे रनर होते. असे एकूण दोन हजार नऊशे पन्नास रनरनी यामध्ये भाग घेतला. ठीक.